भंडारा जिल्हा इथून.
आणि बाय बॅकग्राऊंड काय करता नीलिमा मॅडम आपण?
मी हाऊस वाईफ आहे सर.
ओके. आणि या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आपण कधीपासून आणि कशासाठी जोडला गेला होता?
मी 2 ऑक्टोबरला जॉईन झाली ह्या फॅमिलीमध्ये. मला म्हणजे 5 महिने झाले, 5 5.5 महिने. आणि मी ह्या फॅमिलीमध्ये आली, माझं वाढतं वजन यामुळे.
वाढलेलं वजन, ओके. आणि वाढलेल्या वजनाबरोबर काही डिसऑर्डर वगैरे होते आपल्याला?
हो, मला बॅक पेनचा त्रास होता, परंतु मी आली होती वजन कमी करण्यासाठी आणि वजन तर कमी झालंच त्यामुळे आणि बॅक पेनचा त्रास सुद्धा निघून गेला त्याच्यातच.
ओके, वजन वाढलेलं होतं आणि वाढत्या वजनाबरोबर आपल्याला बॅक पेनचा त्रास होता. ओके, तर वजन किती केजी वाढलं होतं आणि त्याबरोबर आपण ते कमी करण्यासाठी काही प्रयत्न करत होतात की नाही?
माझं वजन 64 kg झालं होतं आणि डेली वॉकिंग, मॉर्निंग वॉक सुरू होती आणि लिंबू पाणी वगैरे पिणे आणि जे बारमाही फिरायला जाणे, सकाळी 4 किलोमीटर वॉकिंग करणे वगैरे नेहमीच आणि थोडाफार योगा वगैरे करणे सुद्धा सुरू होतं. तरी पण सुद्धा वजन हे नेहमीच म्हणजे जेव्हा काट्यावर उभे झालं तेव्हा वाढतच होतं, प्लस मध्येच जायचं.
ओके. आणि मग हे सर्व हे वाढलेलं वजन वाढत होतं, हे कधीपासून वाढत होतं वजन बरं?
आता मला म्हणजे 2 वर्ष झालं, हळूहळू हळूहळू वाढत होते, परंतु आता म्हणजे जवळपास 1 वर्ष झालं त्यामध्ये माझं 10 किलो वजन वाढूनच गेलं होतं.
एक वर्षामध्ये जास्तीचं वेट वाढलं होतं. ओके. मग ते कमी करण्यासाठी काही प्रयत्न करत होतात की नाही? हे सोडून आपल्या गोल्डन स्टार फॅमिली येण्याच्या अगोदर काही प्रयत्न चालू होते का?
हो ना सर, डेली मी मॉर्निंग वॉकला जायची. डेली, पाऊस असो, थंडी असो, काहीच असो, रोज 5 वाजे वॉक करायचे, 5 किलोमीटर जाणे येणे, लिंबू पाणी पिणे, गरम पाणी पिणे वगैरे, म्हणजे रुटीनचंच होतं ते, परंतु त्यामध्ये काही बेनिफिट मिळालं नाही मला. आणि कमरेचा कंबरदुखी सुद्धा याचे प्रमाण वाढतीवरच होतं.
कंबरदुखीचं पण प्रमाण वाढत होतं. कंबरदुखी कधीपासून बॅक पेनचा हा प्रॉब्लेम होता आपल्याला?
मला सेकंड डिलिव्हरी झाली 17मध्ये.
ओके.
सिझरिंग डिलिव्हरी दोन्ही, त्यामुळे म्हणायचे की सिझरिंग डिलिव्हरी असल्यामुळे बॅक पेन होते वगैरे म्हणून नाही का, पण मला असं वाटायचे की काही गॅप वगैरे तर नाही कमरेमध्ये वगैरे असं वाटत होतं. परंतु आता जेव्हापासून आरोग्य फॅमिलीमध्ये आले तेव्हापासून माझा पूर्ण बॅक पेनचा त्रास निघून गेला आहे. म्हणजे बोनसमध्ये मला वेट लॉस आणि बॅक पेन हे दोन्ही माझे गेले.
ओके, म्हणजे वजन कमी करण्यासाठी या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाला. टोटल किती वजन आणि किती महिन्यात कमी झालं?
माझा टोटल 9 kg वजन कमी झालं आहे आणि पहिल्या महिन्यामध्येच माझं 6 किलो वेट कमी झालं. 64 होतं, त्यामध्ये पहिल्या महिन्यातच 6 kg वजन कमी झालं आणि मग 1.5 महिन्यामध्ये मग बाकीच्या वेट लॉस झाला.
ओके.
म्हणजे 2-2.5 महिन्यामध्येच माझं पूर्ण वेट लॉस झाला.
पहिले किती वजन होतं आपलं?
64 kg.
64 kg. Okay. आणि 64 किलो वजन घेऊन आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झालतात. टोटल 9 kg fat loss झालाय आपला.
हो.
तर त्यातला पहिल्या एका महिन्यातच आपलं 6 kg वजन कमी झालं.
पहिल्या वेट लॉस झाला. हा. आणि मी ह्या फॅमिलीमध्ये आली, माझी मैत्रीणच आहे डोमेस्टिक कोहाट, तिचा स्टेटस पाहून मी तिला विचारले की हे काय आहे वगैरे म्हणून, तिने मग मला ह्या फॅमिलीची ओळख करून दिली आणि मग मी आहार आणि वर्कआउट दोन्ही 2 ऑक्टोबर पासून सुरू केली एका वेळेसच.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. मला एक सांगा मॅडम, हा जो बदल झालाय आणि त्याबरोबर तुम्ही ज्या डिसऑर्डर महत्वाच्या होत्या, 9 kg वजन कमी केलंय आणि त्याबरोबर आपल्या बॅक पेनची जी डिसऑर्डर होती त्याच्यासाठी आपण काही हॉस्पिटल व्हिजिट करत होतात का?
म्हणजे डेली माझी कंबर दुखीचा मला डेलीचा त्रास होता. स्वयंपाक वगैरे करताना, उभ्या राहून स्वयंपाक करताना मी डेली बेल्ट लावायची, बेल्ट लावून स्वयंपाक वगैरे करायची. आणि म्हणजे काही हाऊसवाईफ आहे त्यामुळे घरातले सर्व कामं करते, कपडे वगैरे धुताना वगैरे, म्हणजे थोडाफार जास्त काम झाले की बेल्ट लावून कामं करायची आणि मग जास्तच असह्य त्रास झाला तर मग पेन किलर खाणे.
ओके. आणि मग हे सगळं चाललं होतं असं यावेळेस ज्यावेळेस आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत सुरुवातीला आलात त्यावेळेस वाटलं होतं का की या ठिकाणी असं काही होऊ शकतं, इतका सुंदर बदल तुमचा हा बॅक पेनचा प्रॉब्लेम कमी होऊ शकतो?
नाही सर, मी बॅक पेनच्या त्रासासाठी म्हणजे मला माहीतच नव्हतं हा त्रास जाईल म्हणून मी आली होती वजन कमी करण्यासाठी. म्हणजे मैत्रिणीच्या माध्यमातून आली होती.
Yes yes.
तिचं खूप वेट वाढलं होतं, मग एकदा आम्ही भेटलो तर ती खूप स्लिम दिसली. मग मी तिला विचारले तर तिने मला ओळख करून दिली आरोग्य फॅमिलीची.
ओके,
मग मी जॉईन झाली.
क्या बात आहे. आणि सुरुवातीला पहिल्या दिवशी किती वेळ एक्सरसाइज करू शकला होतात बरं आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाल्यानंतर?
मी एक्सरसाइज जास्त नाही करायची, पण पूर्ण टाइम होती. म्हणजे डेली मी पूर्ण टाइम राहते पूर्ण. सुरुवातीला एक स्टेप दोनदा तीनदा अशी करायची, परंतु ट्राय करत होती हळूहळू हळूहळू आणि मग हळूहळू स्टेप वाढवत गेली.
जसे 2चे 5 केली, 5चे 10 केली, अशा प्रकारे मी स्टेप दिवसेंदिवस वाढवत गेली आणि आज मी पूर्णपणे वर्कआउट करू शकते.
क्या बात आहे. आज तर आम्ही पाहिले तुम्ही पॉवरफुल एनर्जेटिक एक्सरसाइज तब्बल 1 तास नॉन स्टॉप, कसल्याही पद्धतीने कोणी स्पॉटलाइट नसताना तुम्ही एक्सरसाइज गायडन्स केली. अमेझिंग एनर्जी लेवल, खूप जबरदस्त एनर्जी लेवल होती. आणि आपण पाहूया नीलिमा मॅडम मध्ये झालेला बदल कशा दिसत होत्या गोल्डन स्टार फॅमिलीला जोडण्यापूर्वी आणि आज त्यांच्यामध्ये झालेला बेनिफिट. 64 kg वरती होत्या, आता 55 kg वरती आहेत. अमेझिंग असा ट्रान्सफॉर्मेशन त्यांच्यामध्ये झालाय आणि त्या या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये जॉईन करून पहिल्या महिन्यात 6 kg fat loss केलाय त्यांनी एकाच महिन्यात. अमेझिंग फॅट लॉस झालाय त्यांचा आणि हा त्यांच्यामध्ये झालेला ट्रान्सफॉर्मेशन 9 kg fat loss. आणि ते वजन कमी करण्यासाठी भरपूर प्रयत्न करत होत्या, त्याबरोबर बॅक पेनचा प्रॉब्लेम होता आणि सर्व चॅलेंजेस घेऊन त्या जीवन जगत होत्या. परंतु त्यांच्या फ्रेंडच्या माध्यमातून त्या इंट्रोड्यूस झाल्या फॅमिली सोबत आणि त्यांचा मैत्रिणीचा रिझल्ट पाहून त्या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाल्या. त्यांना वाटलं की तिचं कमी होऊ शकतं तर माझंही होऊ शकतं, म्हणून त्या जॉईन झाल्या आणि प्रयत्न केला. त्याबरोबर त्यांना बॅक पेनचा सर्वात मेजर प्रॉब्लेम होता, तो म्हणजे त्याच्यासाठी त्या त्रासदायक जीवन जगत होत्या आणि आज एकदम हेल्दी, हॅपी आणि पॉवरफुल एनर्जेटिक एक्सरसाइज गाईड केलंय. हे सर्व कशामुळे शक्य झालं बरं नीलिमा मॅडम?
सर्वात महत्वाचा सकस संतुलित आहार आणि कोचचं गायडन्स आणि डेली वर्कआउट.
सकस संतुलित आहार, कोचचं गायडन्स आणि डेली वर्कआउट.
मी जेव्हापासून ह्या फॅमिलीमध्ये जॉईन झाली, पहिल्या दिवशीपासूनच आहार घेणे सुरू केला आहे आणि
पहिल्या दिवसापासूनच.
आणि डेली सुरूच आहे अजून.
येस, या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की नीलिमा मॅडमचा हा वैयक्तिक बदल आहे. 9 kg fat loss झालेला आहे त्यांचं. टोटल 9 kg fat loss पहिल्या एका महिन्यात 6 kg आणि बाकीचं मग स्लो पद्धतीने थोडंसं झालेलं आहे, कारण की त्याला जिद्दी फॅट म्हणलं जातं. ते 3 kgचं जे जिद्दी फॅट आहे त्याला कमी करायला थोडासा वेळ झाला. आज आयडियल वेटला आहे. काय सांगाल नीलिमा मॅडम, त्या दिवशी या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये जॉईन झाला होता त्या दिवसात आणि आजच्या दिवसात किती डिफरन्स वाटतोय तुमच्या लाईफमध्ये?
भरपूर डिफरन्स आहे सर. म्हणजे माझ्या सुरुवातीला <clears throat> खूप म्हणजे पोट वगैरे, ज्याला आमच्या भाषेत आम्ही कोता म्हणतो, पोटाचा भाग, बेली फॅट हा खूप वाढलेला होता आणि त्यामुळे मला म्हणजे खूप असा जडपण आलेला होता वाढत्या वजनामुळे. आणि आता 9 kgचा फॅट लॉस करून मी अगदी हॅपी आणि हेल्दी आहे.
खूप खूप अभिनंदन, thank you. आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला आणि आज जबरदस्त एनर्जेटिक एक्सरसाइज.